नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. जसं की मी तुम्हा सर्वांना सांगितलं होतं की diwali फराळाची एक नवी सिरीज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येते आणि आज आहे त्यातला एपिसोड पहिला. तर आज आपण बनवणार आहोत coconut dryfruit barfi. कशी बनवायची आहे चला पटकन बघून घेऊया. सर्वात आधी एका मिक्सर जारमध्ये दीड कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हे desiccated coconut आहे जे बाजारात इझिली अवेलेबल असतं. त्यामध्ये मी एक वाटी दूध पावडर टाकली आणि अर्धी वाटी साखर टाकली. एक चार पाच वेलची सोलून त्यामध्ये टाकल्यात आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. बघा, मी बोटावर फिरवून दाखवते किती जाड किंवा किती बारीक वाटायचं आहे. फार काही जाड ठेवायचं नाही आहे, त्याच्यामध्ये दाणे जास्त लागले नाही पाहिजेत, बारीकच वाटून घ्यायचं आहे. हे सगळं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. यातले दोन चमचे मिश्रण मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं दूध टाकून ह्याचा एक मऊ असा गोळा बनवून घ्यायचा. ह्याच्यासाठी फार कमी दूध लागतं, त्यामुळे एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा. मंडळी, सणासुदीला कितीही छान छान पदार्थ घरात बनवले असले तरी बाजारातून mithai आणल्याशिवाय काही आपण राहत नाही. यावेळेस अशा प्रकारची mithai घरच्या घरी बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने बाजारातून mithai आणायची विसरून जाल. चला, इथे जो गोळा तयार झाला होता यामध्ये मी थोडासा लाल रंग टाकलेला आहे. मला मिठाईचा कलर असा गुलाबी हवा आहे, त्यामुळे थोडासा लाल कलर मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. बघा किती सुंदर गुलाबी रंग दिसतोय. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या टाईपचे कलर टाकून mithai बनवू शकता. चला, हे बनवलेलं मिश्रण एका बाजूला ठेवूया आणि जे दोन चमचे पीठ, कोरडं पीठ जे आपण आधी काढून ठेवलं होतं ते मी एका डिशमध्ये घेतलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं दूध टाकून ह्याचासुद्धा आपल्याला एक मऊ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. फक्त तीन साहित्यांपासून ही mithai घरच्या घरी तयार होते, अगदी झटपट तयार होते, फार काही वेळ लागत नाही. एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला, आपला इथे हा गोळा तयार झालेला आहे. आता मी यामध्ये हिरव्या रंगाचा फूड कलर घेते. पुन्हा एकदा सांगते, फूड कलर अगदी ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही वापरू शकता. mithai बर्फी दिसायला छान दिसावी म्हणून मी इथे दोन प्रकारचे रंग वापरलेले आहेत. आता या बनवलेल्या मिक्सचरमध्ये dryfruits टाकायचे. मी इथे बारीक चिरलेले काजू, बदाम, मनुके आणि टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत. तुम्ही अजून काही टाकायचं असेल तर टाकू शकता. ह्याला पण एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही स्टफिंग आपण मिठाईच्या आतमध्ये म्हणजे बर्फीच्या आतमध्ये हे स्टफ करणार आहोत, म्हणून त्याला बाइंडिंग येण्यासाठी म्हणून आपण ह्याचा एक गोळा बनवून घेतला आहे. आता काय करायचं आहे, एका पोळपाटावर किंवा फ्लॅट सरफेसवर कुठल्याही बटर पेपर टाकायचा आहे आणि त्यावर आपण सुरुवातीचं बनवलेलं मिक्सचर घालून घ्यायचं आहे. त्याच्या वरतूनही आपल्याला बटर पेपर लावायचा आहे आणि हलक्या हाताने त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लास्टिक शीटसुद्धा वापरू शकता. असं लाटण्याच्या मदतीने सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, जाड बारीक राहायला नको.
थिकनेस मीडियम ठेवायची आहे. बघा, मी वरचा बटर पेपर आता काढून घेते आहे आणि हे सारख्या आकारात दिसावं म्हणून साईडनी जे जास्तीचं पसरल्या गेलेलं आहे ते मी कट करून जिकडे कमी आहे तिकडे लावून घेते. बघा, तुम्ही बघू शकता. आता ह्यावर पुन्हा एकदा बटर पेपर ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने पुन्हा एकदा लाटून घेणार आहे. बघा, आता व्यवस्थित सगळीकडे लाटून झालेलं आहे. आपण वरचा पेपर काढून घेऊया. तुम्ही थिकनेस बघू शकता मी केवढी ठेवली आहे ती. आता काय करायचं आहे, आपलं हिरव्या रंगाचं जे मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि हातावरच त्याला असं दाबून दाबून थोडंसं लांब करायचं आहे, कारण आपल्याला हे त्या बर्फीमध्ये आतमध्ये स्टफिंग करायचं आहे. त्यामुळे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही ह्याला असं हातावरच व्यवस्थित पसरवून घ्या, असं लांब करून घ्या आणि ते मिठाईवर ठेवायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित लागल्या जाईल असं तुम्ही तुमच्या ह्याने ॲडजस्ट करून घ्या. आता काय करायचं आहे, हा खालचा जो बटर पेपर आहे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तो हलक्या हाताने त्या हिरव्या स्टफिंगमध्ये चिटकवून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी कसं करते. सुरुवातीला एक बाजू मी त्याची रोल करून घेतली आहे आणि ज्यावेळेस ती बटर पेपर सोडून देईल त्यावेळेस पुन्हा पुढच्या वेळेस असं फिरवून घेणार आहे. सेम मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा. मी आता इथे मिठाईचा चौकोनी आकार देते आहे मिठाईला. तुम्ही गोल हवा असेल तर गोलसुद्धा करू शकता. त्याला व्यवस्थित शेप यावा यासाठी मी त्याला सुरीने थोडंसं आकार द्यायचा प्रयत्न करते. तुम्ही हवं तर गोलसुद्धा बनवू शकता. बघा, मी दाखवल्याप्रमाणे करा, खूप पटकन होतं. चला, व्यवस्थित आपली mithai सेट झालेली आहे. छान चौकोनी आकार आलेला आहे त्याला. आता ह्याला काय करायचं आहे, पुन्हा त्या संपूर्ण गुंडाळून घ्यायचं बटर पेपरमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. साधारणतः अर्ध्या तासासाठी तरी तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं. आपण ज्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये टाकलेल्या आहेत त्या थोड्याशा सेट झाल्या ना की ते कट करायला सोपं जाईल, आपली बर्फी व्यवस्थित कट करता येईल. त्यामुळे अर्ध्या तासासाठी मी हे सगळं असंच्या असं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता काढून घेते. बघा, तुम्ही थोडंसं त्याला एक कडकपणा आलेला आहे. बटर पेपरपासून काढून घेऊया, किती पटकन निघतंय. त्याला आपण कट करून घेऊया. सुरुवातीचं जे एक्स्ट्रा मिश्रण होतं ते मी काढून घेते आणि आता ह्याची तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हव्या त्या शेपमध्ये साईजमध्ये तुम्ही बर्फी कापून घ्या. बघा, मी दाखवते तुम्हाला मी कशा प्रकारे कट करते. दिसायलाच इतकी सुंदर दिसते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वरतून ह्याला चांदीचा अर्क लावू शकता किंवा dryfruits ने गार्निश करू शकता, म्हणजे अजूनही छान दिसतं.
अशी घरच्या घरी बनवलेले पदार्थ असतील ना तर लहान मुलांना द्यायलासुद्धा काही वाटत नाही. मोकळ्या मनाने आपण त्यांना हे सगळं काही खाऊ घालू शकतो. बघा, दिसायलाही तितकीच सुंदर आणि चवीलाही तेवढीच छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. कशी झाली हे मला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तिक्षाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.